श्री गुरुदेव दत्त. तर morale भक्तिमार्गानंतर ही एक घटना आहे. ही शेवटची घटना म्हणजे संचार व्हायचा. तर आमचे मामा लहान वयातच एक्सपायर झाले. त्यांना काय झालं, काय घडलं आम्हाला काहीच माहीत नाही. अचानकच मृत्यू झाला तेव्हा आम्हाला काहीच कळालं नव्हतं. आम्ही तर खूप लहान होतो. तर मामाचं लग्न झालं होतं. मामाला मावशीच्या मुलीलाच दिलेलं. तर त्यांना 3 मुलं होते. त्यातून 2 आहेत आणि एक एक्सपायर झालं. 5-6 वर्षाचं असताना ते पण एक्सपायर झालं. आणि जे मामाची बायको होती ती पण म्हणजे मामा एक्सपायर झाल्यानंतर थोड्या दिवसांनी ती पण एक्सपायर झाली. पण मामांचं मृत्यू कसं झालं हे कधी कळालंच नव्हतं. काय घडलं आणि काय नाही ते कळालंच नव्हतं. तर ते मुकादम होते, ते कामाला म्हणजे तिकडं जात होते. ते कधीही एनी टाईम येत होते. जरा दारू पिण्याची सवय होती त्यांना. तर ते एक्सपायर झाल्यानंतर काही समजलं नाही. तर मामा तेव्हा खूप लहान होते. आत्ता एक मुलगा आणि एक मुलगी आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे. आणि मुलगी हे तिचं पण संसार होत चालू आहे, पण तिचा नवरा काही काम करत नाही म्हणून ती माहेरीच येऊन राहिले. म्हणजे दुसरे मामा आहेत तिकडं. तर तिला 2 मुले आहेत. एक मुलगी नवऱ्याकडे सोडले आणि एक मुलगी स्वतः म्हणजे माहेरी सोडले. तर ही मुंबईला कामाला गेले. पण आम्हाला ही गोष्ट माहीत नव्हती. पण मामांचा संचार झाला ते अगोदर त्यांच्या मुलीचं नाव काढलं की आम्ही दर गुरुवारी अभिषेक सेवा करतो, तेव्हा एकदा मामाचा संचार झाला. मग माझ्या आईने विचारलं कोण आहे, मग ते सांगितले. सांगितल्यानंतर ते अगोदर त्यांच्या मुलीचं विषय काढले की माझी मुलगी खूप लांब गेले, तिला बोलून घे, ती खूप लांब गेले, ती सेफ नाही आहे, असं तसं सांगू लागले. पण आम्हाला काही कळेना, मग आम्हाला माहितीच नव्हतं काय. मग ते सांगू लागले तिला आत्ताच्या आत्ता बोलून घे, नवऱ्याच्या घरी पाठव, तिला तिकडं तेवढ्या लांब पाठवू नका, तिला धोका आहे म्हणून. मग त्याच्यानंतर ते विषय झाला, काही गोष्टी सांगितल्या. मग त्याच्यानंतर ते एक्सपायर होताना काय घडलेलं माहीत नव्हतं. मग माझी आई त्यांना विचारली, तू कसं काय एक्सपायर झालास, काय झालं, काय घडलं. मग तेव्हा मामानी सांगितले की मला दारूमध्ये औषध टाकले होते म्हणून, माझ्यासोबत धोका केले, माझ्या दारूमध्ये औषध मिसळून मला, म्हणून मी एक्सपायर झालो असं सांगितले. आणि माझ्या आईने कोण म्हणून विचारलं, पण त्यांना ते म्हणले मला परमिशन नाही आहे, दत्त महाराजांची परवानगी मला नाही असं सांगितले, नाव सांगू शकत नाही असं म्हणले. तर खूप रडू लागले मामा.
आणि माझ्या आईला धीर देऊ लागले की तू घाबरू नकोस, टेन्शन घेऊ नकोस, datt maharaj आहेत. जेवढे संचार झाले होते घरातले तेवढे सगळे सांगितले की घरात datt maharaj आलेले आहेत, तुम्ही काळजी करू नका म्हणून. तर मामा सकाळी माहेरामध्ये, मम्मीच्या माहेरात सकाळी उठल्यानंतर आजीनी दरवाजा उघडल्यानंतर कट्ट्यावर झोपलेले ते मृतावस्थेत सापडले, मृतावस्थेत होते झोपेतच, म्हणून ते कुणाला कळालं नव्हतं. मग त्यांनी सांगितले असं घडलं होतं म्हणून. मग हे काही गोष्टी सांगितले आणि मी जातो असं सांगितले, परत ते आले नाहीत. सगळ्यांचं दोन दोन वेळा संचार झाला, पण मामाचा एकदा संचार झाला आणि निघून गेले. तेवढीच त्यांची इच्छा होती ते सांगायचं, ते सांगितले. मग त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे माहीत नव्हतं त्यांची मुलगी लांब म्हणजे मुंबईला वगैरे गेले. मग आम्ही दुसऱ्या मामाला कॉल केलो, तर कुठं आहे ती म्हणून विचारलो, तर ते तेव्हा सांगितले ती मुंबईला गेले कामाला म्हणून. मग विचार करा की सगळं त्यांचं लक्ष असते स्वतःच्या मुलांवर, सगळीकडे लक्ष असते. आम्हाला ते गोष्ट माहीत नव्हती, पण आम्ही विचारल्यानंतर आम्हाला कळालं की ती खरंच गेलेली. मग आम्ही सांगितलो की आता म्हणजे संचार झालेला, मग त्याला बोलून घ्यायला सांगितलं आहे म्हणून. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी होतात, मग विश्वास कसं ठेवायचं नाही? जे आम्हाला गोष्ट माहीत नसते ते गोष्टी येऊन ते सांगतात, त्यांचं लक्ष सगळीकडं असते. आता माझे वडीलसुद्धा माझ्यासमोर बसलेत की कुठं बसलेत माहिती नाही. ते संचार झालेले तेव्हा आम्हाला सांगितले होते म्हणे की मी इथंच बाहेर असतो म्हणून. त्यांचा पण लहान वयातच मृत्यू झाला आहे, कारण ते अश्रुशक्तींमुळं, ते करणीमुळं त्यांचं झालं आहे. मग त्यांची आत्मा कसं जाईल? मी रोज प्रार्थना करतेच की त्यांना मुक्ती भेटू दे म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टी खोटं कसं म्हणायचं की आम्हाला काहीच माहीत नसते, त्यांचा विषयसुद्धा नसते, पण अचानक संचारून असं सगळ्या गोष्टी कळतात. मग आम्ही फोन करून विचारल्यानंतर ते खरीच असते. मग विश्वास ठेवायचा नाही कसं, हे तुम्ही पण विचार करा. हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत आणि दत्त महाराजांमुळे एवढं सगळं घडत आहे. कितीतरी आत्म्यांचं इच्छा राहिलेल्या आहेत, ते येऊन सांगत आहेत सगळ्यांच्या घरात. चांगल्या आत्म्यांचं सुद्धा कल्याण होत आहे आणि मुक्ती भेटत आहे, आणि ज्यांना आसुरी शक्तींचा त्रास आहे ज्यांच्या घरात, त्यांना पण त्याच्यापासून मुक्ती भेटत आहे मोराळ्याला गेल्यानंतर. श्री.